सकाळ तुम्हा सर्वांना चांगला दिवस जावो. मी आता उठल्यापासून सकाळी बाहेर बाहेरचे सगळं काम आवरलेलं आहे. आता देवपूजा केलेली आहे. आता तुळशीला पाणी घालणार आहे. मळून घेणार आहे. मुलांना शाळेत जायचं आहे त्याच्यामुळे. आज आम्हाला दोघींना तर आमच्या आत्यांना मला उपवास आहे, त्याच्यामुळे मुलांसाठी आणि त्यांच्यासाठीच मी पीठ मळीत आहे. अशा प्रकारे पिठामध्ये आपल्याला जेवढ्या प्रमाणात पाणी लागतं तेवढ्या प्रमाणात पाणी ओतून घेऊन कणिक मळून घ्यायची. अशा प्रकारे गोळा झाला ना, त्याला थोड्या प्रमाणात पाणी लावायचं, म्हणजे एकदम मऊसूद अशा चपात्या होतात आणि दिवसभर मऊ पण राहतात. पाणी लावून हे असं मळून घेतल्यावर.
आम्ही पिठी लावण्यासाठी एका डब्यामध्ये पिठी घेतो. मी आता ती पिठी चाळून घेत आहे. मुलांना शाळेत जायचं म्हणलं तर काहीतरी भाजी करावी लागते. आता मी भाजी टाकणार आहे. एका बाजूला दूध उकळण्यासाठी ठेवते आणि एका बाजूला चहा ठेवते. तोपर्यंत भाजीची तयारी करते. आमच्या सासूबाई काही सामान संपले ते सांगत आहेत. मी रात्री घासून ठेवलेले असले तरी सकाळच्या पारी सगळे भांडे धुवून घेते अशा प्रकारे. कढीपत्ता घेऊन येते मी. बायो का सण है आज. थांबा, कालवा नको करू परी. सांडशी कुठे? चहा उकळलेला आहे. आता मी माझ्या मुलीला आणि आत्यांना चहा देत आहे.
पातेला बाजूला ठेवते आणि दोघींना चहा देते. आणि आता मी भाजीसाठी लसूण बारीक करून घेते. लसूण बारीक केलाय. आता बटाट्याची भाजी टाकणार आहे आम्ही फोडण्यासाठी. भाजी फोडणीला टाकण्यासाठी मी कढईमध्ये आता तेल टाकलेलं आहे. तेलाची किटली ठेवून देते. तेल तापलं की त्याच्यामध्ये मोहरी टाकायची. अशी चांगली कडकडा वाजेपर्यंत मोहरी तळून द्यायची. त्याच्यानंतर जिरी आणि कढीपत्ता. माझ्या मुलांना काही कांदा आवडत नाही, त्याच्यामुळे बटाट्याला मी काही कांदा टाकणार नाही. आणि लसूण. हे दिवसाची सुरुवात झाली ना, माझे हे काम असतं. सकाळच्या पारी झाडून हे घेण्यामुळे मला उशीर झाला आहे आज. त्याच्यामध्ये थोडी हळद टाकायची. माझ्या मुलांना काही तिखट भाजी लागत नाही, त्याच्यामुळे मी थोड्या प्रमाणातच तिखट टाकत आहे. पूर्णपणे बटाटा टाकून घेते आता. आमच्या सासूबाईंनी बटाटा कापून ठेवला होता, त्याच्यामुळे पटकन उरकलं माझं.
अशा प्रकारे हलवून घ्यायचा बटाटा. आपल्याला चवीनुसार काय मीठ टाकायचं आहे ते टाकायचं. मिठाचं काम झालं की मीठ ठेवून घ्यायचं. मसाला एकदा पण लागत नाही. अशा प्रकारे मीठ टाकल्यानंतर भाजी हलवून घ्यायची. चांगलं दिसण्यासाठी त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकायची. चांगलं पण दिसतं आणि टेस्ट पण चांगली लागते. थोडं पाणी टाकते मी शिजण्यासाठी बटाटा आणि आता झाकून ठेवते. साठी झाकून ठेवले आहे. चपात्या करणार आहे त्यासाठी मी पिठाला थोडं तेल लावून घेते. भाजी होईपर्यंत पीठ भिजवून दिलेलं आहे. अशा प्रकारे पिठाला तेल लावून घेतलेलं आहे. आता मस्त अशी चपाती लाटते.
गेलो साडे नऊ वाजता मुंबई काढून तेवढं औषध मारून.
हो देवा.
अशा प्रकारे सगळीकडून चपाती भाजून घ्यायची मस्त. अशा प्रकारे माझी चपाती झालेली आहे. मी गॅस बारीक करते. जो लोळत आहे मी तिला आता उठून नेणार आहे आंघोळीसाठी. उठ परी. तिचं हे कुत्रा आहे ना, तिच्या कायमस्वरूपी सोबतच असतं. उठली झोपली तरी पण सारखं हातात घेऊन हिंडते.